वेगवेगळे स्टेटमेंट येत आहेत. आजच्या आपल्या मेळाव्यामध्येही त्यांचं नाव किंवा त्यांच्या पक्षाचं नाव उल्लेख नाही. युती तुटली की काय?
असं युती वगैरे तुटलेली नाही आहे. त्यांचा वैयक्तिक केवळ अमरावती लोकसभा मतदारसंघापुरता त्यांचा विषय आहे. उर्वरित ठिकाणी Maharashtra भर त्यांचे सगळे लोक आमच्यासोबत आहेत.
भाऊ, आपण आपला उमेदवारी अर्ज कधी मागे घेणार?
अजून काही ठरवलं नाही, 8 तारखेला वेळ आहे.
भाऊ, तुम्ही काल उमेदवारी अर्ज दाखल केला आहे आणि आज मेळाव्यामध्ये खासदार प्रतापराव जाधव यांना निवडून देण्याचे आवाहन केले. संजय गायकवाड यांच्या मनात काय चाललंय असा प्रश्न निर्माण होतो.
हा मेळावा मी स्वतः 5 दिवसापूर्वी लावला, हे मी भाषणातही सांगितलेलं आहे. आणि कालचा उमेदवारी अर्ज भरायचा माझा एक वेगळी उद्दिष्ट होतं, ते उद्दिष्ट माझं सफल झालेलं आहे. जो माझी स्ट्रॅटेजी होती त्याच्यामध्ये मला माझा त्याला काय म्हणतो गेम प्लॅन सक्सेस झालेला आहे. त्याच्यामुळे आणि तो काय मी उमेदवारी जी टाकलेली होती, मी काय अर्ज पण पक्षाकडे केलेला नव्हता, मी काय लढणार पण नव्हतो, पण जे मला साध्य करायचं होतं ते मी केलं.
म्हणजे तुम्ही भाजपवर दबाव तंत्राचा वापर केला असं म्हणायचं तुम्हाला?
ते मी काय माझ्या मनातलं काही कोणाला सांगणार नाही.
सर, ऐसा लग रहा है कि शिंदे साहब ने जल्दी प्रतापराव का नाम लेना, इसलिए आपने ऐसा किया,
ऐसा कुछ भी नहीं है, ये मेरा प्लान था जो मुझे मालूम था.
ये सक्सेस हो गया.
सक्सेस हो गया.